काय माहिती. सो काहीतरी होईल आजच्या दिवसात काहीतरी. सो तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. मस्त साडी वगैरे काढली आहे आणि हळद कुंकू लागल्यावर मस्त चेहरा होतो ना एकदम, काय सांगू तुम्हाला. बघा ना, हळद कुंकू नसलं तर कसं आपण दिसतो, हळद कुंकू लावल्यावर कसं होतं. सो आता मी जेवायला जाते, तुम्हाला दाखवते मी काय काय आज जेवायला आहे. सो नंतर काय होणार आहे मी कंटिन्यू करते. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघा, काय होणार आहे मला पण नाही माहिती. सो काहीतरी होईल आजच्या दिवसात काहीतरी. सो तुम्ही शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा.
तर पुरणाची पोळी आहे इथं. ते दाखवला का?
चला चला आता झोपायला.
चला झोपा आता.
चल ये.
मारली तिला सांगितलं जा, माझा बाबू आलाय, त्याला ललवतो असं सांगितलं त्याला तिला.
तुला मोदक आवडतो? भरपूर.
आजीला बोल म्हणून नाही
अक्षितला मोदक पुरणपोळी आवडत नाही.
नाही
आवडतात.
<laughs>
अगं मगाशीच मला मला वाईट म्हटलं
ओ तू काय आणलं? कुठून आणलं?
ते दुकानातून.
पैसे दिले?
नाही.
अयो
नाही देणार.
नाही देणार.
नाही.
काल होते मोकळी. आज आता उद्या हे नाही सांगू शकत, उद्या हे वंशी आहेत ना उद्या.
खांदा कशाने फुटला?
हा चल.
आधी कशाला फुटला?
काय माहिती, आजीला विचार.
त्याचं नाव काय त्याचं?
त्याचं नाव कुवाला. कुवाला हो. नजर लागली ना आपल्या घराला किंवा आपल्याला नजर लागली ना, किंवा कुणी काय केलं असेल ना, ते त्याच्यावर जात सगळं.
कुठे फुटला?
तो बघ, हा बघ.
पाणी पडतं.
माझं लग्न झालं आणि थोड्या दिवसांनी म्हणजे थोडे बरंच म्हणजे तरी ही पोरं
चल, ते मच्छर आली बघ.
ते कोण येते मामा जेव्हा
झाली तुम्हाला किती 7-8 वर्षांनी ते कुवाला मी दरवाजात लावलं तिकडं चालीसारखी.
तुला जाते तुला जाते.
जाऊ नाही
चला. हा हा.
यायला लागेल परत परत.
का
दोनदा नाही गेले ना, आता मध्ये वेळ होईल.
या आधी लवकर, मग गणपती तयारी करा. हा, आधी लवकर या, मग गणपती तयारी करा. मग
बाबा बाबा बाबा.
चला चल आरतीला, आधी आरती नंतर बॅडमिंटन. चला.
अरे तुला 5 वाजता बोलवलेलं.
आम्ही 5 वाजता जो जो करत होतो.
ए मोटू पतलू, मोटू पतलू मध्ये काय बोलतो? मोटू काय बोलतो? अक्षित, ए अक्षित,
अरे आपण खूप समोसा खातो.
अक्षित, मोटू पतलू काय बोलतो? मोटू काय बोलतो? उडी बाबा.
हे काय माया अक्षू, सकाळी लवकर उठते, हम्मा येतात आमच्या.
असं बोलू नका, 6 वाजता येईल आणि तुम्हाला उठवेल.
8 वाजता आम्ही उभा करतो. आम्ही झोपलेलो असतो तिकडे. 7 वाजता यायचं. नाही करत घेऊन यायचं. पाठीमध्ये काकांच्या गाई आहेत ना, तीन तीन असतात.
ते हा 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 हा.
चरायला आणतात ना. लहान झाले ना आता, चरायला आणतात. मस्त गाई आहे त्यांच्या, मस्त गरगरीत आहे. आणि तो मागच्या वेळेला सुंदराला आणलेलं त्यांनी है ना प्रिया, आपण हात लावलं सुंदरा.
आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या.